ही अवस्था आहे पुणे शहराची. काल संध्याकाळनंतर अतिशय जोरदार पाऊस झाला आणि स्वतः मी या पावसामध्ये अडकलो होतो. अनेक ठिकाणी झाडं पडली, रस्त्यामधलं जे ड्रेनेज असतं ते त्याची झाकणं वरती आली, काही ठिकाणी गुडघ्या एवढं पाणी होतं, अनेक ठिकाणचे चेंबर तुंबलेले होते आणि अशा प्रकारे वरती झाकणं येऊन ते पाणी वाहत होतं. याचाच अर्थ अनेक ठिकाणी नाले तुंबलेले होते आणि त्या तुंबलेल्या नाल्यांमुळे हे पाणी पूर्णपणे रस्त्यावर येत होतं. नाला सफाई झाली की नाही हा प्रश्न महापालिकेला विचारणं आवश्यक आहे. त्यांनी म्हणतात की आम्ही नाले सफाई केलेली आहे, परंतु हे पहा, हे सिंहगड परिसरातील पाणी आहे आणि गुडघ्याच्या जवळपास हे पाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि घरांमध्ये हे पाणी गेलेलं आहे, दुकानांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. हा एक व्हिडिओ पहा, हे आहे पु ल देशपांडे सिंहगड रोड येथील परिस्थिती. या बाजूमध्ये एका बाजूला पूर्णपणे भरलेलं होतं आणि दुसऱ्या बाजूला कोरडं होतं, त्या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. तर ही परिस्थिती का झाली, तर कारण या ठिकाणी ड्रेनेज व्यवस्थित केलेले नव्हते, त्यामुळेच ते पाणी पाहायला मिळते. आणि संध्याकाळी मुठा नदी वाहत होती. त्यानंतर हे कात्रजच्या पुलाच्या तिथली परिस्थिती आहे. कात्रजच्या पुलाच्या तिथे प्रचंड पाणी होत होतं आणि ते खाली कोसळतंय हे आपण पाहतोय. त्यामुळे सिमेंटच्या रस्त्यांमुळे किंवा ड्रेनेज लाईन नीट नसल्यामुळे एकाच ठिकाणी पाणी येतं आणि ते अशा प्रकारे वाहतं. त्यानंतर ही रात्रीची परिस्थिती पहा. अनेक घरांमध्ये पाणी असल्यामुळे तेथील नागरिकांना अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूपपणे बाहेर काढलेले. रात्री उशिरापर्यंत अग्निशमन दलाचे कर्मचारी नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम करत होते, त्यामुळे त्यांना खरंच त्यांचं कौतुक करायला हवं. आणि बऱ्याच ठिकाणी तर असे मोठे झाड पडले होते. दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामध्ये वानवडी परिसरातील फातिमा नगर येथे एक अतिशय प्रचंड मोठं झाड अशा प्रकारे तुटलेलं आहे. म्हणजे एक बाजू या एका रस्त्यावर पडली आहे, दुसरी बाजू तिथे रिलायन्सचा मॉल होता त्यावरती पडली आहे. हा असं झाड मधून तुटलेलं आहे. आणि हे पाषाण परिसरातली परिस्थिती पहा. चार चाकीमध्ये एक महिला अडकली आहे, संपूर्ण पाणी त्या ठिकाणी भरलेलं आहे आणि ती मदतीसाठी हाक देते. तर त्या ठिकाणी अग्निशमन दलाचे कर्मचारी आले आणि त्यांनी तिला मदत केली आणि त्या अडकलेल्या अवस्थेतून तिची सुटका केली.
काल दिवसभरात काही भागामध्ये शंभरपेक्षा अधिक मिमी पाऊस झालेला आहे. शिवाजीनगर एकशे सतरा, वडगाव शेरी एकशे दहा. त्यामुळे आता आजपासून परत हवामान विभागाने आठवडाभर पुण्यामध्ये पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.